धारदार हत्यार बाळगून परिसरात दहशत पसरविणाऱ्या इसमास अटक. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सब पोलीस निरीक्षक राजेंद्र एल सोनवणे हे पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे हजर असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की अटल बिहारी गार्डन बाऊपेठ वार्ड येथे आरोपी हरी गोस्वामी हा धारदार हत्यार घेऊन परिसरात दहशत पसरविण्याच्या उद्देशाने फिरत आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टाफसह जाऊन नमूद आरोपीच्या राहते घराची पंचासमक्ष घरझडती घेतली असता त्यांचे राहते घरातील लाकडी पलंगाचे आत एका प्लॅस्टिक पिशवीत गुंडाळून ठेवलेली तीन लोखंडी धारदार हत्यारे, एक लोखंडी धारदार तलवार किंमत तीन हजार रुपये, एक धारदार लोखंडी कोयता किंमत हजार रुपये, एक धारदार पात्याचा चाकू किंमत हजार रुपये असा एकूण किंमत पाच हजार रुपयाचा माल मिळून आला.